नमस्कार. आज आपण एका पवित्र परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत, जी आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य घेऊन येते, ती म्हणजे Lakshmi Puja. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी पूजन करण्याची प्रथा आपल्या संस्कृतीत फार पूर्वीपासून आहे. पण लक्ष्मी पूजेचा अर्थ केवळ पैसे मिळवणे इतकाच मर्यादित नाही, तर तो आपल्या जीवनात सकारात्मकता, समाधान आणि आध्यात्मिक शांती आणण्याचा एक मार्ग आहे. लक्ष्मीचे खरे स्वरूप. लक्ष्मी ही केवळ धनाची देवता नाही, तर ती आरोग्य, ज्ञान, धैर्य आणि आध्यात्मिक समृद्धीची देखील प्रतीक आहे. तिच्या कृपेने जीवनात केवळ आर्थिक संपन्नता येत नाही, तर मानसिक शांती आणि कौटुंबिक सौख्यही लाभते. Lakshmi Puja आपल्याला आठवण करून देते की धन कमवणे हे केवळ एक साधन आहे, अंतिम ध्येय नाही. धनाबरोबरच ज्ञान, सद्गुण आणि इतरांप्रती सेवाभाव असणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण शुद्ध मनाने लक्ष्मीची पूजा करतो, तेव्हा आपल्या जीवनातील गरिबी आणि अडचणी दूर होतात असे मानले जाते. पूजेची तयारी आणि साहित्य. लक्ष्मी पूजेची तयारी ही केवळ शारीरिक नसते, तर ती मानसिक आणि आध्यात्मिक देखील असते. सर्वप्रथम आपले घर आणि विशेषतः पूजा करण्याची जागा स्वच्छ करावी. स्वच्छतेमुळे सकारात्मक ऊर्जा येते. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजासमोर सुंदर रांगोळी काढावी, कारण लक्ष्मीचे स्वागत रांगोळीने केले जाते. पूजा घरात एक स्वच्छ आसन किंवा चौरंग ठेवावा. त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरावे. आता पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू जमवूया. देवी लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती किंवा फोटो, तांदूळ, अक्षत, कुंकू, हळद, चंदन, सुगंधित फुले, कमळ असल्यास उत्तम, पंचामृत, दूध, घी, तूप, मध, साखर, नैवेद्यासाठी गोड पदार्थ, फळे, कलश आणि महत्त्वाचे म्हणजे दिवाळीसाठीचे दिवे. पूजेची योग्य विधी. आता आपण पूजेच्या मुख्य विधीकडे वळूया. एक. गणपती पूजन. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती पूजनाने होते. गणपतीला हळद, कुंकू, अक्षत, दुर्वा आणि नैवेद्य अर्पण करून त्यांची स्तुती करा. दोन. देवी लक्ष्मी आवाहन. गणपती पूजेनंतर देवी लक्ष्मीचे आवाहन करा आणि तिला आसन द्या. महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा उच्चार करा. तीन. स्नान आणि वस्त्र. देवीला पंचामृताने आणि नंतर शुद्ध पाण्याने स्नान घाला. त्यानंतर तिला नवीन वस्त्र अर्पण करा. चार. गंध, अक्षत, पुष्प. देवीला चंदन, कुंकू, हळद, अक्षत अर्पण करा.
त्यानंतर सुगंधित फुले आणि हार घाला. पाच. मंत्र जप आणि नैवेद्य. शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि धूपअगरबत्तीने वातावरण सुगंधित करा. देवीला फळे आणि गोड नैवेद्य दाखवा. श्री हरी श्री कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध या लक्ष्मी मंत्राचा जप करा. यामुळे घरात सकारात्मकता येते. सहा. धनाचे पूजन. आपल्याकडील धन, दागिने तसेच आपल्या व्यवसायाशी संबंधित वहीखाते, पेन इत्यादी लक्ष्मीसमोर ठेवून त्यांचेही पूजन करावे. यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्या व्यवसायावर राहते असे मानले जाते. आरती आणि अंतिम संदेश. पूजेच्या समाप्तीला देवी लक्ष्मीची आरती करावी. आरतीनंतर देवीला नम्रपणे नमस्कार करून केलेल्या पूजेतील चुकांची क्षमा मागा. त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी प्रसाद ग्रहण करा. लक्ष्मी पूजेचा खरा अर्थ केवळ कर्मकांडापुरता मर्यादित नाही, तर आपल्या मनात शुद्धता, प्रामाणिकपणा आणि इतरांप्रती सेवाभाव रुजविण्यात आहे. जेव्हा आपण आपले कार्य प्रामाणिकपणे करतो आणि गरजू लोकांना मदत करतो, तेव्हा देवी लक्ष्मी नेहमीच आपल्यावर प्रसन्न असते आणि जीवनातील सर्व प्रकारची गरिबी दूर होते. धन्यवाद. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर नेहमी राहो आणि आपले जीवन समृद्धीने भरलेले असो. शुभ दीपावली.